10 पक्षी झाडावर बसले, त्यातील 8 उडाले, किती राहिले?
2.
बरोबर. 9 दशक अधिक 2 एकक किती?
92.
बरोबर. मिठाची चव कशी असते?
खारट.
बरोबर. ऊन या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा.
सावळी.
बरोबर. 7, 3, 4 मधील सर्वात मोठी संख्या कोणती?
7.
बघू. बरोबर. काल गुरुवार होता तर आज कोणता वार असेल?
शुक्रवार.
बघू. बरोबर. 5 अधिक 9 किती?
14.
बघू. बरोबर.